आपल्या कपाशीमध्ये कदाचित आपल्याला mava सारख्या किडीची समस्या येत असावी. सल्फरयुक्त खतं जमिनीत टाकल्यामुळे जमिनीतून जे काही पाण्याचं प्रमाण आहे तर ते कमी केलं जातं आणि वापसा लवकर येतो. की आपल्या कपाशीची वाढ विस्तार किती झालाय किंवा कशा पद्धतीने आपण केलाय, यामध्ये कसं असतं की ज्या कपाशीची वाढ जास्त होते त्या कपाशीचं अंतर साधारण आपल्याला कमी अंतरावर लागवड करायला लागते. ज्या कपाशीचा विस्तार जास्त होतो तिथं आपल्याला जास्त अंतरावर लागवड करावी लागते. तर तो सूर्यप्रकाश जितक्या जास्त पानांवर आणि जितक्या जास्त बोंड किंवा त्या पात्यांवर पडेल तितकं तुम्हाला उत्पादन जास्त मिळणार आहे. कपाशीमधला एक विकृती म्हणू शकतो आपण, हा रोग नाही, ही एक विकृती. तर लाल्याची समस्या आपल्याला निश्चितच काही वेळेला भेडसावली असेल आणि पाऊस जसा जसा पडत राहील किंवा जेवढा पाऊस पडत राहील तेवढी हिरव्या तुडतुड्याची समस्या जास्त येते. रस शोषण करण्याचं काम ती कीड करत असते आणि त्या रस शोषण केल्यामुळे पिकाच्या पानांमध्ये जी काही हरित लवक असतात तर ती कमी होतात. परंतु यावर्षी थोडासा प्रादुर्भाव वाढलाय किंवा शेतकऱ्यांचा अनुभव आहे की गुलाबी बोंडाळीची जी समस्या आहे तर ती जाणवायला लागली. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मित्रांनो, कपाशी पिकामध्ये सध्याच्या हवामानात किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये अनेक साऱ्या समस्यांचा सामना आपण नक्कीच करत असणार. तर त्यावर उपाय करण्यासाठी किंवा आपल्याला मदत करण्यासाठी म्हणून आज मी आपल्यासमोर काही समस्यांचं निराकरण कशा पद्धतीने करता येईल आणि काही गोष्टी आपल्याला आपल्या नियोजनामध्ये कशा सामील करून घेता येईल जेणेकरून आपल्याला कपाशीचं उत्पादन चांगलं घेता येईल आणि आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त नफा कसा कमावता येईल याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. बऱ्यापैकी ठिकाणी पाऊस चांगला झालेला आहे, ज्यामुळे जमिनीमध्ये आर्द्रता किंवा जमिनीमध्ये ओल असण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या कपाशीमध्ये कदाचित आपल्याला mava सारख्या किडीची समस्या येत असावी. mava किडीचं नियंत्रण करण्यासाठी किंवा mava कीड येण्याला कारणीभूत जे वातावरण आहे तर त्याला फक्त आणि फक्त आर्द्रता जबाबदार आहे. जमिनीमध्ये असणारी ओल, वरतून पाऊस पडल्यामुळे पिकाच्या कक्षेमध्ये तयार होणारी आर्द्रता या दोन्ही त्याला जबाबदार असतात आणि म्हणून mava कीड आपल्याकडे फार प्रामुख्याने जाणवते. मग याला उपाय काय करणार? आपल्या शेतामधील पाणी कसं कमी करता येईल किंवा जमिनीमधली जी ओल आहे तर ती कशी कमीत कमी करता येईल यासाठी आपल्याला नियोजन करावं लागेल. मग यासाठी काय गोष्टी करू शकतो? तर एकतर तुम्ही आंतरमशागत काही करू शकता, बैलांच्या साहाय्याने असेल किंवा छोटा कल्टिवेटर असेल. तुम्ही या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की आपल्या विभागामध्ये किंवा आपण कशा पद्धतीने आंतरमशागत करता, कोणी बैलाच्या साहाय्याने करतं, कोणी कल्टिवेटरच्या साहाय्याने करतं, कोणी ट्रॅक्टर घालतं, कोणता अवजार आपण वापरता, जेणेकरून त्याविषयी आपण इथून पुढे काही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. आंतरमशागती सोबत अजून काय, तर आपण ज्या खतांमध्ये सल्फरचं प्रमाण आहे मग ते वीस वीस शून्य तेरा असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल किंवा सल्फर असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, तर या खतांचा वापर जमिनीतून केला पाहिजे. सल्फरयुक्त खतं जमिनीत टाकल्यामुळे जमिनीतून जे काही पाण्याचं प्रमाण आहे तर ते कमी केलं जातं आणि वापसा लवकर येतो. मग जर वापसा लवकर आला तर निश्चितच आपल्याला mava किडीचं नियंत्रण करणं किंवा बंदोबस्त करणं हे सोपं जाईल. mava कीड तिला पोषक असणाऱ्या वातावरणामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत असते, त्यामुळे तिचं नियंत्रण खूप जिकरीचं होतं आणि अशा वेळेस कदाचित आपल्याला एकपेक्षा जास्त पण फवारण्या करण्याची गरज पडू शकते. माव्याचं नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला चांगल्या प्रतीचं स्टिकर वापरून त्याच्या जोडीला कीटकनाशक एक आपण ॲग्रोवर चारशे मिली प्रति एकर हे फवारणी करू शकतो किंवा दुसरा झेनिथ चारशे मिली प्रति एकर याचाही वापर आपण फवारणीद्वारे करू शकतो. मित्रांनो, आता दुसरी गोष्ट येते की आपल्या कपाशीची वाढ विस्तार किती झालाय किंवा कशा पद्धतीने आपण केलाय. तर यासाठी आपण कोणती व्हरायटी लावली किंवा कोणत्या प्रकारातली व्हरायटी लावली तर ते निश्चितच तुम्ही खाली कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला त्यानुसार नियोजन कसं करता येईल याविषयी माहिती इथून पुढे घेऊ. यामध्ये कसं असतं की ज्या कपाशीची वाढ जास्त होते त्या कपाशीचं अंतर साधारण आपल्याला कमी अंतरावर लागवड करायला लागते. ज्या कपाशीचा विस्तार जास्त होतो तिथं आपल्याला जास्त अंतरावर लागवड करावी लागते आणि त्यानुसार आपल्याला नियोजन करावं लागतं. पण मित्रांनो, एक गोष्ट खात्रीशीर सांगतो, जेवढी कपाशी विस्तारलेली किंवा त्याला शेतकरी झाड चांगलं डाफळलंय असं म्हणतात, तर या विस्तारलेल्या झाडाचा उत्पादनात जास्तीत जास्त फायदा होतो. त्याचं कारण काय की आपल्याला मिळणारा जो सूर्यप्रकाश आहे आपल्या वनस्पतीला किंवा आपल्या कपाशीला, तर तो सूर्यप्रकाश जितक्या जास्त पानांवर आणि जितक्या जास्त बोंड किंवा त्या पात्यांवर पडेल तितकं तुम्हाला उत्पादन जास्त मिळणार. म्हणून आपलं झाड विस्ताराने कसं होईल याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. मग यासाठी काही शेतकरी शेंडा खोडण्याचं काम करतात, तर आपण त्याला मजुराकरवी करायची प्रक्रिया म्हणू शकतो, जिथं आपण फक्त कपाशीचा शेंडा खोडतो, टॉपिंग करतो. काही शेतकरी याला पर्याय म्हणून सायकोसिल सारखे रसायन असेल किंवा क्लोरमॅटोक्लोराईड सारखे रसायन असेल तर त्याचाही वापर करतात आणि या रासायनिक पद्धतीने पण त्याची वाढ थांबवतात. पण मित्रांनो, तुमचा अनुभव तुम्ही इथं खाली नमूद करू शकता की कोणत्या पद्धतीचा वापर आपण करता आणि कोणत्या पद्धतीच्या वापरातून आपल्याला निश्चित फायदा झालाय. त्यानुसार आपल्याला इतर शेतकऱ्यांनाही या गोष्टीची माहिती किंवा ही मदत आपण निश्चितच करू शकतो. तर कपाशीची उंची योग्य राखण्यासाठी मग कपाशीला बोंड लागण्याच्या वेळेला किंवा आपण पात्यातून बोंडात रूपांतर होण्याच्या वेळेला आपण जर त्याचा शेंडा खोडू शकलो तर निश्चितच त्या कपाशीचा विस्तार जास्त होईल. बोंडांची संख्या थोडीशी कमी, परंतु प्रत्येक बोंडाचं वजन हे जास्तीत जास्त होईल आणि जितकं बोंडाचं वजन जास्त तितकं कपास वेचणीसाठी आपल्याला सोपं होईल. आणि आपल्याला कपास वेचणीसाठी मजूर न मिळण्याची जी समस्या येते तर त्यावेळेस थोडीशी मजूर आपल्या कपाशीला वेचणीसाठी प्रथम प्राधान्य देतील, कारण का तर बोंड मोठे असतील तर वेचणीसाठी त्यांना खूप सोपं जाईल. मग कपाशीचा विस्तार चांगला होण्यासाठी आपल्याला ही शेंडा खोडणी अथवा रासायनिक पद्धतीने जे क्लोरमॅटोक्लोराईड असेल किंवा सायकोसिल असेल तर याचा आपण निश्चित वापर करू शकता, जेणेकरून आपल्या कपाशीची वाढ आपण नियंत्रणात ठेवू. कपाशी खूप मोठी वाढली, डोक्याच्या वर कपाशी गेली, हे ह्या गोष्टी आपल्याला प्लॉट दिसायला खूप चांगला दिसतो, परंतु उत्पादनात त्याचा तसा फारसा काही फरक किंवा फायदा आपल्याला होत नाही. त्यामुळे याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे सगळं नियोजन करत असताना काही वेळेला आपल्याला एक समस्या भेडसावली असेल, ज्याला आपण लाल्या म्हणतात. कपाशीमधला एक विकृती म्हणू शकतो आपण, हा रोग नाही, ही एक विकृती. तर लाल्याची समस्या आपल्याला निश्चितच काही वेळेला भेडसावली असेल. बहुतांश वेळा असं होतं काय तीच व्हरायटी आपण गेले तीन चार वर्ष लावली, परंतु कधीतरी एकदा लाल्या आला, किंवा तीच व्हरायटी आपण लावल्यानंतर एकाच वेळेला चांगली आली आणि बाकी दोन तीन वेळेला लाल्या आला. तर ही समस्या का येते? तर कपाशी मार्गदर्शक जे आहेत तर त्यांच्या म्हणण्यानुसार की मॅग्नेशियमच्या कमतरतेने लाल्याची समस्या येते. मित्रांनो, हे काही अंशी खरं असलं तरी संपूर्णतः मॅग्नेशियम कमतरता ही लाल्याला जबाबदार नाही. तुम्हाला कदाचित ऐकून आश्चर्य वाटेल की मॅग्नेशियममुळे नाही येत लाल्या तर कशामुळे येतो? तर आमचा अनुभव आणि आमचा अभ्यास असा सांगतो की कपाशी ज्यावेळेस आपली छोटी होती किंवा ज्याला आपण काय म्हणतो वाढीच्या अवस्थेत होती, तर त्या वाढीच्या अवस्थेत हिरव्या तुडतुड्याची समस्या जाणवते. तुम्हाला आठवत असेल की आपल्या कपाशीला एक महिन्याची दीड महिन्याची असेपर्यंत निश्चितच हिरवे tudtude खूप मोठ्या प्रमाणात आले असतील आणि पाऊस जसा जसा पडत राहील किंवा जेवढा पाऊस पडत राहील तेवढी हिरव्या तुडतुड्याची समस्या जास्त येते, ज्याला आपण हिरवे tudtude किंवा जसीड म्हणतो. हिरव्या रंगाचे आणि अगदी चपळ असा तो किडा असतो, पानावरून झटकन उडून जातो. तर ही जसीडची समस्या जर आली तर त्या जसीडमुळे पानाच्या कडेच्या बाजूने रस शोषण करण्याचं काम ती कीड करत असते आणि त्या रस शोषण केल्यामुळे पिकाच्या पानांमध्ये जी काही हरित लवक असतात तर ती कमी होतात आणि ती कमी झाल्यामुळे त्याला एक पिगमेंटेशन येतं आणि ते हिरवं पान न राहता ते पान पिवळसर किंवा लालसर होण्याकडे झुकतं आणि हे सगळ्यात महत्त्वाचं कारण लाल्या येण्यासाठी आहे. तुम्ही बघा, आपल्याला काही वर्षी समस्या आली, काही वर्षी आली नाही त्याच जमिनीत, मग मॅग्नेशियमची कमतरता होती, मॅग्नेशियमचा वापर केला किंवा मॅग्नेशियमचा वापर नाही केला तरी पण समस्या कमी जास्त प्रमाणात आपल्याला जाणवली. तर याला कारणीभूत सगळ्यात जास्त तर हिरवे tudtude आहेत. त्यामुळे मित्रांनो आपण ती काळजी घ्यायला पाहिजे होती, ह्या वर्षी नाही पण इथून पुढं आपल्याला कपाशी लागवड करत असताना हिरव्या तुडतुड्यांची काळजी खूप घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला लाल्या येणार नाही. आता तुम्ही म्हणाल लाल्या आल्यामुळे या समस्येचा काय तोटा होईल पान लाल झाल्याने, परंतु मित्रांनो जितकं पानामध्ये हरित लवके कमी, हिरवे पाना पानातला कमी, तितकं ते पान म्हणजे जसं आपलं घरात किचन आहे तसं पिकांसाठी किचन काय तर ते पान आहे. मग त्या स्वयंपाकगृहात जितकं जास्त अन्न बनेल तितकं अन्न खाऊन ते पीक तृप्त राहील आणि जितकं पिकाचं अन्न निर्मिती चांगली होईल तितकं आपल्याला उत्पादन, मग ते बोंडांच्या संख्येच्या स्वरूपात असेल किंवा बोंडांच्या वजनाच्या स्वरूपात असेल, ते आपल्याला मिळेल. म्हणून आपल्या कपाशीला असणारी जेवढी काही पानं आहेत तेवढी पानं हिरवीगार असणं हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून इथून पुढे तुम्ही काळजी घेताना हिरव्या तुडतुड्यांची किंवा ह्या ज्या जसडीची जी समस्या आहे तर तिची काळजी पहिल्यापासून घेतली पाहिजे. आणि खूप सुरुवातीच्या अवस्थेत ही कीड येते, म्हणजे अगदी फुलोऱ्याच्या अवस्थेच्या आधीपर्यंतच ही कीड असते. एकदा का पाते लागायला चालू झाले की ही समस्या भेडसावत नाही किंवा हिचा फारसा प्रादुर्भाव आपल्याला पुढे राहत नाही, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही निश्चितच घ्या. मग हिरव्या तुडतुड्याचं नियंत्रण जर करायचं असेल तर आपल्याकडे डायनाशिल्ड साठ ग्रॅम प्रति एकर किंवा शटर पन्नास ग्रॅम प्रति एकर या दोन्हीपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा आपण फवारणीद्वारे जर वापर केला तर निश्चितच आपल्याला हिरव्या तुडतुड्याचं व्यवस्थापन किंवा नियंत्रण करणं सोपं जाईल आणि त्याचीच मदत आपल्याला पुढे लाल्या येऊ नये म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. आता आणखीन काय जोडीला करू शकतो तर नत्रयुक्त खतं आपण टप्प्याटप्प्याने वापरावी, एकाच वेळेला वापरू नये, दोन किंवा तीन टप्प्यात वापरावी. मॅग्नेशियम वापरणं गरजेचं आहे, पालासारखी खतं वापरणं गरजेचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक असेल, बोरॉन असेल, फेरस असेल, याही अन्नद्रव्याचा वापर आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला ही लाल्याची समस्या टाळता येईल. आणि ही समस्या जर टाळली तर आपल्याला निश्चितच उत्पादनही चांगलं मिळेल. मित्रांनो, कपाशीचं नियोजन करत असताना निश्चितच बागायती स्वरूपातलं कपाशी, त्यानंतर जिरायती स्वरूपातली कपाशी याचं नियोजन वेगवेगळं होतं. वेळच्या वेळी पाऊस होत असेल तर आपल्याला पाणी नियोजन करणं फारसं काही डोक्याला तापदायक नाही, परंतु आत्ताची परिस्थिती पाहता किंवा गेल्या वर्षीचा हवामानाचा विचार करता अचानक आलेला पाऊस, खूप मोठ्या प्रमाणात आलेला पाऊस, एक दोन दिवसात अति जास्त वृष्टी होणं आणि परत पुढचे आठ पंधरा दिवस पाऊस न पडणं अशी परिस्थिती बऱ्यापैकी जाणवते. हवामान जे काही चढ उतार होतात त्याचा परिणाम आपल्या पाण्याच्या नियोजनावर होतो. तर मग त्यावेळेस आपल्याला कपाशीला एक छोटंसं पूरक पाणी किंवा ज्याला आपण पोच पाणी म्हणतो ते देणं खूप गरजेचं आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडे आता ठिबकचं नियोजन आहे. काही शेतकरी स्प्रिंकलरवर सुरुवातीला नियोजन करतात आणि काही शेतकरी पाटपाण्याने नियोजन करतात आणि मग एक मोठा असा वर्ग आहे की जो जिरायती आहे, म्हणजे तिचं पाण्याचं नियोजन करूच शकत नाही. तर मित्रांनो, आम्हाला कमेंटमधून नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की आपण ठिबकद्वारे कपाशीचं नियोजन करताय की पाटपाण्याने करताय की जिरायती ठेवलेले. मग पाण्याचं नियोजन करत असताना ज्यावेळेस आपल्या कपाशीला पाते लागतील, कपाशीमध्ये फुलं उमलायला चालू होतील, फुलांचं रूपांतर बोंडामध्ये होईल आणि बोंडाची पक्वता होईल, अशा ठराविक टप्प्याने आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं किंवा पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. जसं मी mava किडीच्या बाबतीत बोललो की पाणी किंवा आर्द्रता वाढल्यामुळे mava कीड येते, तसंच फुलकिड्यांची किंवा थ्रिप्सची एक समस्या येते जे की फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला भेडसावते. तुम्ही जर पान पाहिलं तर ते पान वाट्यांसारखं झालेलं असतं. त्यानंतर त्या पानाला बऱ्याच वेळेस असं भेगा पडलेल्या असतात, जसे आपल्या जमिनीला भेगा पडतात तसे पानांना भेगा पडतात. पानांच्या खालची बाजू जर तुम्ही पाहिली तर ती चंदेरी किंवा साधारण लालसर अशी तिच्यावर चमक आलेली दिसते. तर ही थ्रिप्सची लक्षण आहे. मग ही थ्रिप्सची जी समस्या येते ना, कोरडा हवामान असेल किंवा जमीन कोरडी जास्त कालावधीसाठी राहिली तर थ्रिप्सची समस्या भेडसावते आणि ही भेडसावू नये म्हणून आपल्याला जमिनीमध्ये योग्य आर्द्रता टिकवणं खूप गरजेचं आहे. मग त्यावेळेस आपल्याला जर पाट पाणी असेल तर पोच पाणी आणि जर ठिबक असेल तर व्यवस्थित ठिबकने पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे, ज्यामुळे आपण थ्रिप्स पासून आपली कपाशी वाचवू शकतो. मित्रांनो, फुलोरा अवस्था येत असताना जसं फुलकिड्यांची काळजी घेणं गरजेचं आहे, तसंच गेल्या दोन तीन वर्षात खूप कमी प्रादुर्भाव झाला, परंतु यावर्षी थोडासा प्रादुर्भाव वाढलाय किंवा शेतकऱ्यांचा अनुभव आहे की गुलाबी बोंडाळीची जी समस्या आहे तर ती जाणवायला लागली. तर गुलाबी बोंडाळीची समस्या टाळण्यासाठी आणि गुलाबी बोंडाळीचं व्यवस्थापन चांगलं करण्यासाठी आपल्याला जे काही कीड व्यवस्थापन आहे तर ते एकात्मिक पद्धतीने करावं लागतं. एकात्मिक पद्धत काय, तर आपण गुलाबी बोंडाळीच्या नियोजनासाठी आपल्या आसपासच्या शेतकरी असतील, आपल्या परिसरातले, त्या सर्वांनी मिळून गुलाबी बोंडाळीचे सापळे लावले पाहिजे. आता सापळ्याचे पण दोन प्रकार येतात. एक सापळा असतो की नर पतंग त्या सापळ्यात आकर्षित करायचा आणि अडकून ठेवायचा, तो एक सापळा येतो, त्याला कामगंध सापळा म्हणतात, जो आकर्षक असतो. आणि दुसरा एक सापळा येतो लाईट ट्रॅप, किंवा आपण ज्याला बल्ब वगैरे लावून त्या लाईटच्या प्रकाशाकडे ते अट्रॅक्ट करणं. एक तर कामगंध असेल किंवा हा प्रकाश सापळा असेल, दोनपैकी एकाचाच आपल्याला वापर करायचा आहे. प्रकाश सापळा जर आपण लावला तर आपल्याला खूप दूर दूरून त्या किडीचे, मग नर असेल मादी असेल, दोन्ही आपल्याकडे आकर्षित होईल. आणि जर आपण कामगंध सापळा लावला तर आपल्याच आसपासच्या परिसरातील फक्त आणि फक्त नर पतंग तिकडे अट्रॅक्ट होतील. अशा पद्धतीने बोंडअळीचं जे काही चक्र आहे तर ते भेदण्यासाठी आपल्याला दोन्हीपैकी एका कोणत्या तरी सापळ्याची गरज पडेल आणि ते जर आपण पूर्ण शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या केलं तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होईल. एका एकरमध्ये कमीत कमी पाच सहा सापळे आपल्याला कामगंधचे लावायचे आणि प्रकाश सापळा असेल तर एका एकरमध्ये एक सापळा उपयुक्त ठरतो. प्रकाश सापळा लावल्यानंतर नियोजन काय करायला लागतं, तर प्रकाश सापळ्याच्या खाली ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळेला ते पतंग गोळा करतो तर त्या सापळ्याच्या खाली एखादा टब भरून त्यात एखादं रासायनिक कीटकनाशक टाकून आपल्याला ते जे काही जमा होणारे किंवा येणारे पतंग आहेत तर ते तिथं मारावं लागतं. जो कामगंध सापळा असतो तर त्यामध्ये काय करायला लागतं की त्यामधला असणारा ल्युअर किंवा ज्याला आपण ती गंधाची गोळी म्हणतो, तर ती आपल्याला दर पंधरा दिवसांनी बदलायची असते, ती एक काळजी घ्यावी लागते. त्यानंतरचा दुसरा उपाय काय, पाते लागायला चालू होतील किंवा स्क्वेअर फॉर्मेशन म्हणतो, तर ते पाते लागत असताना आपल्याला पहिली फवारणी अळीनाशकाची, चांगल्या रीतीच्या अळीनाशकाची घ्यावी लागेल. आणि दुसरं नियोजन, ज्यावेळेस पात्याचं रूपांतर फुलामध्ये होईल त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी कीटकनाशकाची घ्यावी लागेल. मग त्यामध्ये आपण काय घेऊ शकतो, तर रॅपिजन असेल साठ ते ऐंशी मिली किंवा कोपिगो असेल शंभर मिली प्रति एकर, अशा पद्धतीने जर आपण फवारणी घेतली तर बोंडअळीपासून आपली कपाशी आपण वाचवू शकतो. आणि प्रतिबंधात्मक व्यवस्थापन जितकं करू तितकं आपल्याला ते फायदेशीर ठरतं. नियंत्रणाच्या मागे जर गेलो आपण, कीड आल्यानंतर किंवा बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर, तर ते आपल्याला तापदायक ठरेल, तसंच आपल्याला ते उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येण्यास कारणीभूत ठरेल. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला काळजी आधीपासून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, कपाशीला फुलोरा अवस्थेनंतर ज्यावेळेस बोंड धारणा होईल किंवा ज्याला बोंड लागायला चालू होईल त्यावेळेस जसं जसं वातावरण थंड होत जाईल, पावसाचं प्रमाण कमी होईल, थंडी पडायला चालू होईल आणि खास करून रात्रीच्या वेळेला जास्त थंड वातावरण असेल त्यावेळेस आपल्याला पांढऱ्या माशीची समस्या भेडसावेल. तशी पांढऱ्या माशीची समस्या सुरुवातीला कपाशी वाढ होत असताना येते, परंतु तो वेळ निघून गेलेली आहे. आता जी येणार आहे तर ती बोंड पक्वतेच्या वेळेला येणार आहे. मग यावेळेस काय होतं, पांढऱ्या माशीमुळे पानांमधला रस जर शोषून घेतला तर मोठ्या प्रमाणात रस शोषण केल्यामुळे बोंडांचं जे पोषण आहे ते होणार नाही आणि ती कमी पोचल्यामुळे किंवा त्या बोंडांचं वजन कमी भरल्यामुळे आपल्याला उत्पादनात घट येईल. हा एक भाग झाला. दुसरं असं की पानाच्या खाली पांढऱ्या माशी ज्यावेळेस रस शोषण करत असते तर त्या पांढऱ्या माशीतून काही स्राव बाहेर पडतो आणि तो स्राव आपल्या दुसऱ्या पानावर वरच्या बाजूनी पडल्यामुळे त्याला एक प्रकारचा चिकटपणा, साखरेचा पाक जसा आपला असतो त्या पद्धतीचा चिकटपणा येतो आणि त्या चिकट जो काही स्राव आहे तर त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या बुरशी वाढतात, ज्या की कपाशीला हानिकारक नसतात, परंतु तिथं वाढल्यामुळे त्या पानाचं सूर्यप्रकाशाच्या मदतीनं अन्न निर्मिती बंद होते. म्हणजे पानाच्या वरच्या बाजूने अन्न निर्मिती बंद झाली, खालच्या बाजूने पांढऱ्या माशीने अन्न रस शोषण चालू केलं, म्हणजे दोन्ही बाजूनी आपल्या पिकामध्ये होणारं जे काही अन्न किंवा असणारं स्टोअर असणारं अन्न ते बोंडाकडे न जाता त्या पांढऱ्या माशीकडे जायला लागलं तर तो फार मोठ्या प्रमाणात लॉस किंवा तो तोटा आपल्या पिकाला होऊ शकतो. त्यामुळे कपाशीमध्ये बोंड पक्वतेच्या स्थितीला आणि थंडी पडण्याच्या सुरुवातीला आपल्याला पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण ॲडोनिक्स असेल चारशे मिली प्रति एकर किंवा ॲडोनिक्स न्यू असेल दोनशे चाळीस मिली प्रति एकर या दोन्हीपैकी एकाचा वापर फवारणीद्वारे करावा, जेणेकरून आपल्याला पांढऱ्या माशीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करता येईल. शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या कीड व्यवस्थापनामध्ये आपण फक्त आणि फक्त फवारणीद्वारे किडीचं व्यवस्थापन करत असतो आणि एकापेक्षा अनेक फवारण्या करून सुद्धा कीड नियंत्रणात येत नाही. ही समस्या निश्चितच तुम्हाला भेडसावत असेल. याला उपाय काय, ज्याला आपण स्मार्ट वर्क म्हणतो, म्हणजे कमी मेहनतीत जास्त फायदा कसा घ्यायचा, तर ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याद्वारे आपल्याला निश्चितच सर्व प्रकारच्या रसशोषक किडींचा प्रतिबंध होईल. ज्या पद्धतीने आपण लसीकरण करून रोग टाळतो त्याच पद्धतीने इथं लसीकरण जर केलं तर आपल्याला निश्चितच आपल्या कपाशीमध्ये येणाऱ्या असंख्य किडी आपल्याला आधीच टाळता येतील.
ते म्हणजे काय, अगदी सोपं आहे, फवारणीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आपल्याला वापरायचे, परंतु याचा वापर आपण जर शास्त्रशुद्ध पद्धतीने केला तर निश्चितच आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप जास्त दिवसांसाठी कीड नियंत्रणात मदत होईल. काय करायचं यासाठी मित्रांनो, Agrostar डॅन्झी जे आहे तर ते ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति एकर आपल्याला आळवणी पद्धतीने द्यायचे. साधारणपणे दीडशे लिटर पाण्यात आपण ते मिक्स करून पंपाचा नोझल खोलून जे कपाशीचे झाड आहेत तर त्याच्या मुळांच्या कक्षेमध्ये आपल्याला त्याची आळवणी करायची. आणि जर या पद्धतीने आपण दिलं तर डॅन्झी हे पूर्णतः सिस्टमिक किंवा ज्याला आपण आंतरप्रवाही म्हणतो ते काम करतं. त्यामुळे मुळाजवळ दिलेलं औषध पानापर्यंत येतं आणि पिकावर येणारी जी काही कीड आहे तर तिला तिथंच अटकाव होतो, ज्यामुळे आपल्याला खूप जास्त कालावधीसाठी याचे परिणाम आणि याचे फायदे पाहायला मिळतात. या गोष्टीचा तुम्ही अवलंब करा आणि याचा फायदा कसा होतो ते आम्हाला जरूर या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कपाशीचं व्यवस्थापन, अन्नद्रव्य असेल किंवा पाण्याचं असेल आणि खास करून कीड व्यवस्थापन असेल, तर हे जर आपण एकात्मिकरित्या करू शकलो तर निश्चितच आपल्याला कपाशीचं उत्पादन आणि कपाशीच्या उत्पादनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी मदत होऊ शकते.